सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज प्रभाग क्रमांक 13मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. यावेळी माजी सभापती अजिंक्य पाटील म्हणाले, पुढील काळात सांगलीवाडीमधील उर्वरित कामे पूर्ण करून मॉडेल उभे करू, तसेच सर्व उमेदवारांना निवडून आणू, अशीही ग्वाही त्यांनी दिली.
आज सांगलीवाडी प्रभाग क्रमांक 13 या प्रभागामधून OBCमधून महाबळेश्वर चौगुले, त्याचबरोबर दोन ज्या ओपन सीट आहेत त्याच्यातून मोहितेताई आणि मिनल पाटील यांची तिघांची उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. येणारी जी इलेक्शन आहे, निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने सांगलीचा विकास केला आणि त्याच्यामध्ये सांगलीवाडी ही नेहमीच अग्रगण्य राहिलेली आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी जातो इलेक्शनला. खास करून सांगलीवाडीतील मूलभूत रस्ते, लाईट, पाणी याच्यापेक्षासुद्धा बऱ्याचशा वेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हाच विकासाचा अजेंडा आम्ही या तीन नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत यांच्याबरोबर आम्ही लोकांच्या समोर घेऊन जातो आहे. आणि गेल्या 5 वर्षातला किंवा 7 वर्षातला जो कार्यकाल आहे, निश्चितपणाने सांगलीवाडीतील जनता या तीन उमेदवारांना मताच्या रूपात आपला आशीर्वाद देतील आणि या तिन्ही आमच्या ज्या सीट्स आहेत त्या अत्यंत चांगल्या प्रभावीपणे आणि बहुमताने निवडून येतील अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.